नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
भीमा कोरेगाव येथील शौर्य दिनानिमित्त पंचशील तरुण मंडळ भोगाव, तालुका उत्तर सोलापूर यांच्या वतीने विजयस्तंभाला अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी भीम अनुयायांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला तसेच विजयस्तंभाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मेणबत्त्या प्रज्वलित करत अभिवादन केले. शौर्य, स्वाभिमान आणि समतेचा संदेश देणाऱ्या भीमा कोरेगावच्या ऐतिहासिक लढ्याची आठवण ठेवत हा कार्यक्रम शांततेत व उत्साहात पार पडला. यावेळी पंचशील तरुण मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रसार व सामाजिक एकतेचा संदेश देण्यात आला. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.